खासदार झाल्यानंतर निलेश लंके यांची पहिली आढावा बैठक राहुरीमध्ये पार पडली. जिल्ह्यामध्ये जलजीवन योजनेत मोठा घोटाळा झालाय असं खासदार लंकेंनी म्हटलंय. यावेळी नागरिकांनी विविध समस्यांचा अक्षरशः पाऊसच पाडला. दरम्यान यावेळी खासदार लंके यांनी अधिकाऱ्यांना शांततेमध्ये सर्व सूचना केल्या आहेत. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जलजीवन योजनेमध्ये मोठा घोटाळा झालाय. योजनेमध्ये राज्यभरामध्ये घोटाळा आहे. ही योजना ठेकेदार, अधिकारी आणि जनता यांच्यापैकी नेमकी कोणासाठी आहे हेच कळत नाही. योजनेला केंद्र आणि राज्य सरकारचा निधी आहे, त्यामुळे केंद्रस्तरीय चौकशी समिती नेमली आहे. देशाच्या संसदेच्या पटलावरती जलजीवन योजनेचा घोटाळा मांडणार आहे, असे खासदार निलेश लंके यांनी म्हटलंय. 13 जानेवारी रोजी राहुरी येथील पंचायत समितीच्या डॉक्टर दादासाहेब तनपुरे सभागृहामध्ये आढावा बैठकीमध्ये खासदार लंके बोलत होते. माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे तसेच रावसाहेब खेवरे, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, गटविकास अधिकारी सुधाकर मुंडे तसेच नायब तहसीलदार संध्या दळवी, सचिन औटी आदींसह विविध शासकीय खात्यांचे अधिकारी या ठिकाणी हजर होते. जलसंपदा, महावितरण, सार्वजनिक बांधकाम, आरोग्य, वन, शिक्षण, महसूल, महिला आणि बालकल्याण, राहुरी नगर परिषद आदी विभागांचा खासदार लंके यांनी आढावा घेतला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे तसेच मच्छिंद्र सोनोने, सचिन म्हसे, रवींद्र आढाव, बाबासाहेब खुळे, सचिन भिंगारदे, रामदास बाचकर, प्रकाश देठे, किरण कडू तसेच बाळासाहेब पेरणे, बाळासाहेब आघाव, विश्वास पवार, अश्विनी कुमावत तसेच अमोल दिघे, शिवाजी आढाव, जगदीश दिघे, किशोर कोहकडे, प्रभाकर गाडे तसेच अशोक ढोकणे, राजूभाऊ शेटे आदींसह नागरिकांनी विविध समस्यांचा पाऊसच पाडलाय. कोलार खुर्द इथे जलजीवनचे 40% काम झालंय, 75% कामाची बिलं काढली आहेत असा आरोप दिगंबर घोगरे यांनी केलाय. चेडगाव इथे जलजीवनचं काम निकृष्ट झालंय. केडगाव ब्राह्मणी रस्त्यावरती मुरमाचे 40-50 डंपर दररोज चालतात, त्याकडे महसूल खात्याचं दुर्लक्ष आहे, त्यामुळे रस्त्याची वाट लागली आहे. ग्रामीण रुग्णालयांमध्ये वैद्यकीय अधिकारी गैरहजर असतात. युरिया शिल्लक नाही, 2 महिन्यांनी युरिया मिळाला तर पिकांना उपयोग नाही, अशा समस्या भिटे यांनी मांडल्यात.
सात्रळ इथे 2 वर्षांपूर्वी प्राथमिक आरोग्य केंद्राची 7 कोटींची इमारत बांधली, परंतु पदस्थापना नसल्यानं इमारत धुळखात पडली आहे. गोरगरीब नागरिक शासकीय आरोग्य सेवेपासून वंचित आहेत. सोनगाव सात्रळ धानोरे तांभेरे रस्ता अतिक्रमणाच्या विळख्यामध्ये सापडलाय. सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांचे अतिक्रमणाला पाठबळ आहे, असं किरण कडू यांनी म्हटलंय. बांबोर इथे माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या माध्यमामधनं 2.5 मेगावॉट सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम पूर्ण झालंय, परंतु उद्घाटनाच्या श्रेयवादासाठी प्रकल्प चाचणी आणि कार्यान्वित करण्यास विलंब होतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज सुरू झाली नाहीये. अशा समस्या बाबासाहेब भिटे यांनी मांडली आहे. त्यावरती खासदार लंके यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून योजना सुरू करण्याची सूचना केली आहे. खासदार झाल्यानंतर पहिलीच बैठक असल्यानं लंके यांनी अधिकाऱ्यांना शांततेमध्ये विविध सूचना केल्या आहेत.
राहुरी तालुक्याचा लेखाजोखा घेण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये निश्चित अधिकाऱ्यांच्या बाबतीत मला एक समाधानकारक काम या ठिकाणी प्रत्येक अधिकाऱ्याचं मला पाहायला मिळालं. म्हणजे प्रत्येक विभागाचा आढावा घेत असताना जी पेंडन्सी असती ती पेंडन्सी फार कमी प्रमाणात राहुरीमध्ये मला आढळली. महसूल विभाग असो, पंचायत समिती विभाग असो किंवा कृषी असो, सिटी सर्वे विभाग असो, म्हणजे वेगवेगळ्या सर्वच डिपार्टमेंटचा एक काम समाधानकारक या ठिकाणी काम पाहायला मिळालं. काही थोड्याफार प्रमाणात PWD विभागाच्या माध्यमातून काही जे प्रलंबित प्रश्न आहे त्या बाबतीत काही सूचना पण केल्या. निश्चित काही गायगोट्यांच्या प्रकरणाच्या बाबत काही अनुदान नसल्यामुळं काही लोकांची, शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळाली. त्याबाबत सुद्धा अनुदान जमा झाल्यानंतर त्यांच्या खात्यावर लवकरात लवकर पैसे जमा होतील. अशा कृषी विभागाच्या बाबतीत सुद्धा काही लोकांच्या तक्रारी होत्या. तो वास्तविक पाहता कृषी विभागाच्या संबंधित विषय जरी नसला तरी कृषी अधिकाऱ्यांनी सांगितले की मी प्रत्येक दुकानदाराला, कृषी सेवा केंद्राला नोटीस काढतो. अशा वेगवेगळ्या ST महामंडळाची सुद्धा काही सूचना लोकांनी केल्या. अशा जनरली सगळे पाटबंधारे विभाग असो, सगळ्या विभागाचा आज आढावा घेतला आणि अतिशय एक समाधानकारक काम वाटलं. आणि निश्चित काही लोकांच्या तक्रारी पण आल्या, काही तक्रारीचं निरसनसुद्धा ऑन the spot या ठिकाणी झालं. काही तक्रारीचं निरसन करण्यासाठी काही वेळसुद्धा घेतलेली आहे.
राहुरी तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या मोठी आहे, दुसरीकडे मात्र वन विभागाकडे केवळ 25 पिंजरे आहेत.
परत एकंदरीत जर बघितलं तर एका एका गावात 7 ते 8 बिबटे आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी वन विभागाने एक विशेष मोहीम राबवणं या ठिकाणी गरजेचं आहे.
बिबट्याच्या बाबत तुम्ही पाहिलं असेल, 4-5 वर्षापूर्वी जुन्नर आणि त्या भागामध्ये बिबट्याची संख्या जास्त होती. आज बिबट्याची समस्या ही पूर्ण महाराष्ट्रात बिबट्याची समस्या आपल्याला पाहायला मिळते प्रत्येक भागामध्ये. म्हणजे तुम्हाला 3-4 वर्षापूर्वी जर आपण राहुरी भागाचा जर विचार केला तर कवचित एखाद्या ठिकाणी बिबट्या त्या ठिकाणी पाहायला मिळत होता. आज बिबट्यांची संख्या जास्त वाढलेली, त्यामुळं आम्ही सुद्धा संबंधित विभागाच्या मंत्री महोदयाला त्या ठिकाणी भेटून जास्तीत जास्त पिंजरे आपल्याला कसे देता येतील आणि त्या बिबट्याच्या बाबतीत काय आपल्याला सोल्युशन करता येता येईल का नाही त्या बाबतीत चर्चा करू. आणि या मागील वर्षामध्ये 352 प्राण्यांवर हल्ला बिबट्याचा झाला, त्या प्राण्यांच्या त्यांना सुद्धा मदत त्या ठिकाणी झालेली आहे. 3 घटना जीवितहानी, 3 जीवितहानी झाल्या, त्यांना सुद्धा एक 25 लाख रुपयापर्यंत मदत सुद्धा संबंधित विभागाने केलेली आहे.
हो सर, बिल्डिंग नाही सर, स्वतःची नाही. नाही सर, हो हो नाही सर. तर सदर रिक्त पद आहे फक्त सफाई कामगाराच्या सर दोन पद रिक्त आहेत. एकाला आपले सिव्हिल सर्जनकडे डेप्युटेशन केलेले आहे वर्ग, आणि एक सर जो बदन चाचा म्हणून होता तो PM करायचा, तो सध्या रिटायर झाल्यामुळे ते पद तो रिक्त राहिलेलं आहे. आणि एक सहाय्यक अधीक्षक म्हणजे क्लार्कचा एक पोस्ट रिक्त आहे आणि चार अध्यापरिचका म्हणजे NM GNMच्या पोस्ट दोन रिक्त आहे. बाकीचा राष्ट्रीय कार्यक्रम सर, प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना ही दर 9 तारखेला केली जाते. पूर्ण माताची नोंदणी व लसीकरण व तिचं वजन बिजन सगळी ट्रीटमेंट दिलं जातं. नंतर आपल्या लसीकरण दर शुक्रवारी आपल्या ग्रामीण रुग्णालयावर राहुरीमध्ये केलं जातं दर शुक्रवारी, त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या लसी टोचले जातात. आणि साधारण सर सरासरी 100ची रोजची OPD sir आमच्याकडे.
आम्ही सर, आम्ही गावच्या कामासाठी 4 ट्रॅक्टर भरले, तर इथून फोन केला वाड्यावरून आणि तहसीलदार साहेबांनी ट्रॅक्टर पकडायला आमची माणसं पाठवून दिली. 4 ट्रॅक्टर पकडले आमचे त्या टायमिंगला. आम्ही गावकरी गोळा होऊन आम्ही कामासाठी चाललोय म्हणून थांबवलं सर ते, नाही तर आमचे ट्रॅक्टर तहसील जमा झाले असते. विरोधकांनी एवढा त्रास दिला, म्हणजे रस्ता म्हणजे पावसात इतकी हाल होत होती म्हणून 4 ट्रॅक्टर तिथून चालवले, तर खूप त्रास झाला.
आणि दरवेळेस महसूल मंत्र्यांना धाक दाखवीत आम्हाला.
आणि तिथून महसूल मंत्र्यांचा धाक दाखवून प्रत्येक वेळेस आम्हाला खूप त्रास दिला जातो तहसीलदारांमार्फत.
आता मध्यंतरी
कशाचं काम चालू होतं?
जलजीवनचं जे मटेरियल निघलेलं आहे ना, ते गावासाठी वापरायचं आहे ना, तर त्यांच्या राहता तालुक्यात मटेरियल वाहून न्यायचं काम चालवलंय आता सध्या आमच्या तळ्यावरून.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.